मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सुंदर अशी गोपीबाही डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे सुद्धा तुम्ही तुमच्या मापाचं साईज अनुसार परफेक्ट घडीचं मार्किंग करून साधीच बाही आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला उंची हवी असेल तेवढी तुम्ही ते उंचीची बाही व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे आणि बाहीचा आकार सुद्धा व्यवस्थित देऊन अशा पद्धतीने साधीच बाही आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला असं सोपं पडेल. आता इथे मी बाही डिझाईन करण्यासाठी अस्तर घेतलेला आहे आणि जेवढा माझा ब्लाऊज पीसमधला शिल्लक राहिलेला कपडा असेल इथे आपल्याला बाही डिझाईन बनवण्यासाठी लागणार आहे. इथे मी अस्तर घेतलेला आहे. हे पाशी घडी करून घ्या. हे बघू शकता इथे अशी आपल्याला व्यवस्थित अशी अस्तरची घडी करून घ्यायची आहे. ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, ते लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीने मी इथे अस्तर ठेवून घेते. आता मापाचं बाहीचं कटिंग तुम्ही इथे घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला ते सोपं पडेल. ही आपली बंद बाजू आहे. आता बंद बाजूने असं बघून घ्या. हे पहा, अशी बाही तुमची ठेवून घ्या अस्तरवरती, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्या ह्या बाजूला कपडा किती शिल्लक आहे. आता ह्या बाजूला जर जागा शिल्लक जास्त असेल किंवा कपडा जर शिल्लक जास्त असेल मग तुम्ही काय करायचं आहे, इथे तुम्ही 4 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा 3.5 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने कपडा किती आहे ते बघा. हे पहा, बघू शकता कपडा हा जास्त आहे अस्तरचा, त्या पद्धतीने असं तुम्ही बघून घ्यायचं आहे. मग तुम्ही इथे 4 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे जास्त चुन्या पडल्या जातील, म्हणजे बाहीसुद्धा दिसायला अशी तुमची छान दिसणार आहे. आता इथे तुम्ही 4 इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. मग इथे मी 4 इंच घेतलं, हे पहा 4 इंच घेतलं. आता इथे काय करायचं आहे, अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने अशी लाईन ओढून घ्यायची. आता इथे काय करायचं आहे, हे पहा लक्षात ठेवा, इथे आपण 4 इंच घेतला, कपडा जास्त असेल तर तुम्ही असं 4 इंच सुद्धा घेऊ शकता. आता इथे हे पहा अशा पद्धतीने तुमची बाही ठेवून घ्या आणि इकडच्या बाजूचा कपडा असा एका लाईनीमध्ये कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने जेवढा आपल्या ह्या बाजूला शिल्लक आहे तेवढा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघू शकता हे पहा अशा पद्धतीने, हे फक्त लक्षात ठेवा. हे 4 इंच आपल्याला जास्त चुन्या टाकण्यासाठी लागणार आहे, ते फक्त लक्षात ठेवा. आता हे झालं व्यवस्थित. आता इथून ह्या बाजूला 5 इंच सोडून द्यायचं, 5 इंच ते आपल्याला इथे अस्तरवरतीच मार्किंग करून घ्या. हे पहा इथे मी 5 इंचाचं सोडून देते, म्हणजे फिटिंगच्या बाजूला आपल्याला इथे चुन्या टाकायच्या नाहीत, ते लक्षात ठेवा. ते आपल्याला प्लेनच घ्यायचं आहे. हे पहा असं 5 इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता इथे सुद्धा एक 5 इंचाचं मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. इथे जर छोटी बाही जर तुम्हाला तयार करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा, कारण की उंच बाही जर आपल्याला तयार करायची असेल तर कपडा आणखीन तुमचा जास्त लागणार, अस्तरचा कपडा झालं, ब्लाऊज पीसमधला कपडा झालं, त्यासाठी अशा पद्धतीने छोटी बाही तुम्ही सुद्धा तयार करू शकता. आणि जर तुम्हाला अस्तर कमी पडत असेल तर मग ह्या बाजूला तुम्ही जॉईंटसुद्धा देऊ शकता, ते लक्षात घ्या. जोडून मग तुम्ही ह्या पद्धतीने मापे टाकू शकता, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मी व्यवस्थित असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं असं कट मारून ठेवा अस्तरवरती. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा व्यवस्थित असं कट मार्किंग करायचं. आता इथे बघू शकता ही बंद बाजू, इथे थोडंसं असं मध्याचं मार्किंग करून घ्या किंवा एक असं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे असं मध्याचं एक मार्किंग करून घ्या. आता इथे सुद्धा एक लाईन ओढून घेतली आपण, इथे सुद्धा एक कट मारलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा लक्षात ठेवायचं आहे. आता इथे मी हा ब्लाऊज पीसमधला शिल्लक राहिलेला कपडा घेतला. हे पहा, अशा पद्धतीने ओपन करून घेते पूर्ण. हे पहा, बघू शकता. आता त्याच्यावरती आपण हे अस्तर आता मार्किंग केलेलं व्यवस्थित असं ठेवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. ही बाजू ठेवताना फक्त व्यवस्थित ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घेतलं, बघू शकता. आता हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्या. आणि बऱ्याच वेळा काय होतं, ही बाजू फक्त एका लाईनीमध्ये घ्या. आता इथे थोडंसं माझं कमी आहे, हे पहा अशा पद्धतीने. मग ही बाजू येणार तिथे, हे पहा ही बाजू येणार, खोलगट बाजू येणार. हे पहा, मग तुम्ही असं ठेवून बघू शकता, बरोबर पुरलं जातं. हे पहा, हे पहा इथपर्यंतच येत आहे. हे बरोबर आपल्याला लागणार नाही, ते व्यवस्थित ते पूर्ण एका बाजूला ते कट होऊन जाईल. हे पहा, जर कपडा कमी असेल तर असं ठेवून बघा. हे पहा, बरोबर माझं इथे पुरतंय. हे पहा अशा पद्धती इथपर्यंतच येते. हे पहा, उलट हे कट होऊन जाईल. असं सुद्धा तुम्ही बघू शकता. जर कपडा कमी असेल तर त्या पद्धतीने ठेवून, फक्त ही बाजू ठेवताना ही खालची बाजू आहे का आपली, एका लाईनीमध्ये अशी ठेवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आता इथे मी हे अस्तर इथे ठेवून घेते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता ह्याच्यावरती ही सुईची बाजू आहे, लक्षात ठेवा. हे पहा असं ठेवून घेते आणि आपल्याला सर्वात आधी व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आपण इथे व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपण एक मार्किंग करून घेतलं होतं, हे पहा इथे, आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून घेतलं होतं, हे पहा इथे. आता हेच मार्किंग आपल्याला ह्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. पहा इथे एक कट मारून घ्या, म्हणजे चुन्या टाकताना ते आपल्या लक्षात येईल. हे पहा इथे कट असं मारून घ्या, जास्त कपडा असेल तर हे पहा असं कट करून घ्या, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा आहे, हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने पकडा, इथे एक असं मध्याचं मार्किंग असं करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा अशा पद्धतीने हे झालं आपलं. बाही जोडताना आपण बरोबर मध्यापासून सुरुवात करतो, त्यासाठी मध्याचं मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला जोडताना ते लक्षात येईल. हे पहा इथे एक मार्किंग करून घेतलं, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथून आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. आता इथे हे वरच्या बाजूला बरोबर असं कट होऊन जातं. हे पहा बघू शकता इथपर्यंतच येणार आहे, म्हणजे बाहीचा आकार नंतर आपल्याला इथे द्यायचा आहे, ते व्यवस्थित असं कट होऊन जाणार आहे नंतर, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. हे पहा इथून आपण इथे कट मार्किंग केलेलं आहे का तिथं बरोबर असं पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, हे दोन्ही सुद्धा असं पकडायचं आहे अशा पद्धतीने, इथे सुद्धा हे अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता, तुम्हाला सोपं पडेल, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि नंतर काय करायचं, चुन्या झाल्याच्या नंतर तुम्ही अशी बाही ठेवून बघा, हे पहा अशा पद्धतीने अशी बाही नंतर तुम्ही ठेवून बघायची आहे. आपल्या इथे व्यवस्थित आहे का, इकडच्या बाजूला सुद्धा आपलं व्यवस्थित अंतर राहिलेलं आहे का, तुम्ही असं ठेवून बघायचं आहे. जर तुम्हाला अंतर जर कमी पडलं तुम्ही ह्यामधली एक चुनी ह्या बाजूची काढू शकता किंवा ह्या बाजूची सुद्धा तुम्ही अशी एक काढू शकता. इथे मी तुम्हाला समजून सांगते आपल्या चुन्या झाल्याच्या नंतर. आता इथून आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. पहा इथून थोडंसं प्लेनमध्ये घ्यायचं आहे. आपण इथे थोडासा कट मारलेला आहे. पहा असं पकडायचं आहे इथे. हे पहा बघू शकता इथे एकदम सावकाशमध्ये पकडा. हे पहा परत अशा पद्धतीने म्हणजे एकसारख्या आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूंच्या इथल्या आणि इथल्या सुद्धा चुन्या एकाच दिशेला करून घ्यायच्या आहेत. हे पहा परत दुसरी असं पकडा म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. हे पहा परत हे पहा अशा पद्धतीने पकडून धरायचं आहे म्हणजे तुमची बाही डिझाईन सुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने आणि तुमच्या चुन्या सुद्धा अशा एकसारख्या येतील दोन्ही सुद्धा बाजूंच्या. त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही सुद्धा असं पकडायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा हे पहा असं पकडून घ्यायचं आहे एकसारख्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथपर्यंत आपण मार्किंग केलं, जेवढी बसते तेवढीच टाका. हे पहा अशा पद्धतीने बघून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता आपली एक बाजू झालेली आहे. आता ही दुसरी बाजू हे पहा अशा पद्धतीने. आता हे पहा असं पकडा इथे बरोबर. हे पहा अशा पद्धतीने सावकाश एकसारखे आले पाहिजे ते लक्षात ठेवा. म्हणजे दिसायला सुद्धा तुमची बाही डिझाईन एकदम अशी व्यवस्थित आणि एकसारखी दिसणार आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे असं व्यवस्थित पकडा. हे पहा एकसारखं आलं पाहिजे ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने एकसारखं टाकून घ्या म्हणजे दिसायला आणखीन ते व्यवस्थित दिसेल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आपल्या इथे पूर्ण चुन्या टाकून झालेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने आता इथे आपल्या पूर्ण चुन्या टाकून झालेल्या आहेत. असं ठेवून बघा. हे पहा बघू शकता इथे असं ठेवून बघायचं आहे कमी जास्त आपलं आहे का. हे पहा असं ठेवून बघा. आता इथे सुद्धा थोडंसं आहे आणि इथे सुद्धा आपलं थोडंसं आहे. मग इथे काय करायचं आहे, हे पहा ह्यामधली एक चुनी काढून घ्या, इथली इथली आणि हे पहा इथली सुद्धा एक काढून घ्या आणि इथली सुद्धा एक काढून घ्या.
आता इथे आपल्याला कडेकडेची एकदम असे व्यवस्थित एक एक चुनी काढून घ्या म्हणजे आपल्या इथे भरपूर चुन्या झालेल्या आहेत म्हणजे बाहीसुद्धा जोडायला अशी परफेक्ट पुरेल. हीच पद्धत नक्की वापरायची आहे.
आता इथली सुद्धा आपण एक चुनी काढली आणि इथली सुद्धा एक काढली. आता बाही तुमची ठेवून बघा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आता बरोबर आपल्या इथे पुरलेलं आहे. असं ठेवून बघायचं आहे म्हणजे तुमचं फिटिंगला कधीही चुकणार नाही ते लक्षात ठेवा. आता इथे थोडीशी शिलाई मारून घ्या इथे वरच्या बाजूला सुद्धा, म्हणजे इथे व्यवस्थित पूर्ण पॅक होऊन जाईल. त्याच पद्धतीने ही सुद्धा बाजू म्हणजे व्यवस्थित तिथे तुमचं पॅक होऊन जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे.
हे झालं एकदम व्यवस्थित. आता थोडासा कपडा असं एका लाईनीमध्ये करून घ्या. हे पहा, आपल्याला पुढच्या बाजूला अशी एक पट्टी जोडून घ्यायची आहे, त्यासाठी हा कपडा एका लाईनीमध्ये असा करून घ्यायचा आहे. इथे मी पुढच्या बाजूला लावण्यासाठी जेवढ्या लांबीची आपल्याला इथे पट्टी लागणार आहे, पहा असं ठेवून बघा, तेवढ्याच लांबीची आपल्याला इथे पट्टी काढून घ्यायची आहे. 2 किंवा 2.5 इंचाची काढली तरी सुद्धा चालेल. इथे मी 2.5 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. आता इथे बाही आपल्याला अशी उलटी करून घ्यायची आहे पुढची बाजू. हे पहा अशा पद्धतीने पट्टी ठेवून घ्या आणि इथे आपल्याला एकदम अशी व्यवस्थित अशी पट्टी जोडून घ्यायची आहे सर्वात आधी, आणि अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित आणि सावकाशमध्ये आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी ह्या बाजूला घेऊन हे पहा एकदम कडेला इथे ह्या कापडावरती दापटीप टाकून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा. इथे आपली पूर्ण व्यवस्थित दापटीप टाकून झालेली आहे. आता ह्या बाजूला ही आपली सुईची बाजू. आता इथे काय करायचं आहे, अशी थोडीशी घडी करून घ्या. हे पहा, आणि ह्याच्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे. पहा थोडीशी अशी घडी करून घ्या. हे पहा असं ठेवून घ्यायचं आहे आणि एकदम कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने एकदम सोपी ही डिझाईन आहे. हे पहा, आणि बाही सुद्धा तयार झाल्याच्या नंतर छान दिसते. हे पहा इथे एक अशी एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्या, म्हणजे पट्टी सुद्धा तुमची एकदम अशी व्यवस्थित जोडली जाईल अशा पद्धतीने. आता आपलं जेवढं ह्या बाजूला शिल्लक आहे तेवढं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि ह्या सुद्धा बाजूचं हे पहा असं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. हे झालं एकदम असं व्यवस्थित. आता इथे बघू शकता हे पहा बाही आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्या. हे पहा व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपला बाहीचा आकार आहे हे पहा बघू शकता, ज्या पद्धतीने आपला बाहीचा आकार आहे हे पहा खोलगट बाजू असते, पाठीच्या बाजूला जोडतो ते आपली उंच बाजू असते. हे पहा इथं मध्याचं बरोबर असं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा एकदम सोपं करून समजून सांगितलं. नंतर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित ह्या बाजूला सुद्धा मार्किंग असं करून घ्यायचं आहे. ही पद्धत तुम्ही एकदा तरी नक्की वापरून बघायची आहे. आता इथे आपलं बरोबर मार्किंग झालेलं आहे बघू शकता. आता ह्याच्यावरती काय करायचं आहे, सर्वात आधी एक शिलाई मारून घ्यायची. आता इथे आपण व्यवस्थित अशी आकारामध्ये पूर्ण व्यवस्थित शिलाई मारून घेतली. आता इथे काय करायचं आहे पहा हे व्यवस्थित असं कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण शिलाई मारून घेतली किंवा आकार दिलेला हे पहा त्या पद्धतीने आपल्याला इथे एकदम व्यवस्थित आकारामध्ये बाही आपल्याला इथे व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे, ही पद्धत तुम्ही नक्की वापरायची आहे. पहा इथे आपल्याला मध्याचं मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने तुमची बाही व्यवस्थित अशी पकडायची आहे. हे पहा बघू शकता इथे उंच बाजू पाठीच्या बाजूला जोडली जाते आणि खोलगट बाजू आपली पुढच्या बाजूला जोडली जाते. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. आणि इथे काय करायचं आहे, असं मध्येच मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे बाही जोडताना बरोबर असं लक्षात राहतं. हे पहा, असं थोडंसं असं कट मारून घ्या किंवा असं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा लावू शकता. हे पहा, अशा पद्धतीने लेस ठेवून घ्या आणि इथे आपल्याला पूर्ण लेस लावून घेऊन डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित आपली पूर्ण पॅक होऊन जाईल. इथे आपली बाही डिझाईन बनवून झालेली आहे. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली, हीच पद्धत तुम्ही नक्की वापरायची आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता, म्हणजे दिसायला सुद्धा आणखीन तुमची बाही डिझाईन छान दिसणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशाच पद्धतीने तुमच्या ब्लाऊजवरती बाही डिझाईन बनवून बघा. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.